नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी सुरेश डोप्पाजी गुट्टेवार, लोकबिरादरी आश्रमशाळा हेमलकसा, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली येथून व्हर्च्युअल क्लासच्या निमित्ताने बालभारती पुणे येथील स्टुडिओतून आपल्याशी संवाद साधायला, चर्चा करायला आलोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीच्या भूगोल विषयातील नैसर्गिक संसाधने हा पाठ आपण अभ्यासणार आहोत. या पाठामध्ये आपण हवा, मृदा, वनस्पती, प्राणी, पाणी, खनिजे, जमीन अशा नैसर्गिक संसाधनाचा मानव कसा वापर करतो ते आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. त्यासाठी आपण PPT बघूया. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ अभ्यासल्यानंतर आपण पृथ्वीवरील नैसर्गिक संसाधनांचे असमान वितरण करू शकतो. त्यानंतर नैसर्गिक संसाधन व सजीवांचे अवलंबित्व आपल्याला स्पष्ट करता येईल. तसेच नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर करण्याचे समर्थन आपण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक चित्र दिलं आहे बघा. तर या चित्रामध्ये काय काय दिसत आहे? या ठिकाणी बघा, हा चित्र कशाचा आहे? अगदी बरोबर, हा चित्र घोरपडीचा आहे. आणि हे चित्र बरोबर कापसाचे फूल आहे. आणि हे अगदी बरोबर ऑक्टोपस आहे. आणि हे कसले चित्र आहे? अगदी बरोबर आंब्याचे चित्र आहे. आणि हे घोडा आहे, अगदी बरोबर. आणि हे कशाचे चित्र आहे तुम्ही बघितले का? हा फुल, अगदी बरोबर, इयत्ता 6वीच्या विज्ञान पुस्तकामध्ये आहे. जगातील सर्वात मोठे फूल कोणते फूल आहे बरं? अगदी बरोबर, रॅफ्लेशिया फूल. हे इंडोनेशिया या देशामध्ये सापडते. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवर अनेक गोष्टी आपल्याला पाहावयास मिळतात. त्यापैकी काही गोष्टी आपल्या नेहमीच्या परिसरात सुद्धा असतात, परंतु या सर्व गोष्टींचा आपण वापर करत नाही. निसर्गातून उपलब्ध असलेल्या काही गोष्टींचा आपण वापर करतो. आता या ठिकाणी जेवढ्या गोष्टी दिसत आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण वापरत नाही. जसे आता आंबा आहे, आपण आंब्याचा वापर करतो, कापसाचे फूल आहे, त्यानंतर घोडा आहे, यांचा आपण वापर करतो. परंतु ऑक्टोपस आहे, रॅफ्लेशिया फूल आहे, यांचा तेवढा आपण उपयोग करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, ज्या नैसर्गिक घटकांचा वापर करून आपण म्हणजेच मानव आपल्या गरजा भागवतो त्यांना नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. उदाहरण हवा, मृदा, पाणी, वनस्पती, प्राणी, खनिजे आणि जमीन. तर या नैसर्गिक संसाधनाविषयी आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चित्र दिसत आहे. या चित्रामधील व्यक्ती कोणकोणती कामे करत आहे? पहिल्या चित्रामध्ये बघा काय चालू आहे. अगदी बरोबर, व्यक्ती काय करत आहे? नांगरणी करत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये मासेमारी करत आहे. तिसऱ्या चित्रामध्ये काय दिसत आहे? मध गोळा करत आहे. चौथ्या चित्रामध्ये लाकडे गोळा करण्याचे काम चालू आहे. पाचव्या चित्रामध्ये मिठागरातून मीठ मिळवण्याचे काम सुरू आहे. सहाव्या चित्रामध्ये गवंडी काम आहे. सातव्या चित्रामध्ये विहिरीतून पाणी काढण्याचे काम सुरू आहे. आठव्या चित्रामध्ये डिंक गोळा करण्याचे काम सुरू आहे. तर नवव्या चित्रामध्ये रबराचा चीक मिळवण्याचे काम सुरू आहे. तर हे काम केल्यानंतर काय काय मिळणार आहे? चित्रामधील व्यक्तींना काय मिळणार आहे? तर पहिल्या व्यक्तीला नांगरणी करून तो पिके घेणार, म्हणजे काय मिळणार आहे? अन्न. दुसऱ्या याच्यामधून काय मिळणार आहे? मासे मिळतील. या चित्रातून काय मिळेल आपल्याला? मध. चौथ्या चित्रामध्ये लाकडे मिळतील. त्याच्यातून काय मिळेल? मीठ. गवंडी काम करत आहे, गवंडी काम करून घर बांधेल, म्हणजे राहण्यासाठी काय मिळणार आहे? घर मिळणार आहे. या चित्रामधून काय मिळणार आहे? पाणी.
इंक मिळेल आणि रबर मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, हा एक चित्र बघा. या चित्रातील प्राणी काय करत आहे? अगदी बरोबर, गाढव काय करत आहे? ओझे वाहून नेत आहे. आणि इकडे या चित्रामध्ये बैल काय करत आहेत? नांगरणीचं म्हणजे शेतामध्ये उपयोगी पडत आहे. आता हा एक चित्र बघा, मोठा असा तुम्हाला काय दिसत आहे? पंखा दिसत आहे. याचा काय उपयोग होत असेल बरं? त्या पंख्यांचा वापर कशासाठी होतो? अगदी बरोबर, या पंख्यांचा वापर करून आपण वीज निर्मिती करू शकतो. त्यानंतर बघा, ट्रकमध्ये काय भरले जात आहे, त्यापासून आपल्याला काय मिळणार आहे? तर ट्रकमध्ये काय भरले जात आहे? अगदी बरोबर, खनिजे. त्यापासून आपल्याला धातू खनिजे आणि अधातू खनिजे मिळणार आहेत. आता या ठिकाणी बघा, मासेमारी सोडलं तर बाकी ज्या जेवढ्या कृती आहेत, मानव ज्या कृती करत आहेत त्या कोणत्या ठिकाणी चाललेल्या आहेत? अगदी बरोबर, कोणत्या ठिकाणी चाललेल्या आहेत? जमिनीवर. अगदी बरोबर, जमिनीवर चाललेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, काही ठिकाणी माणूस स्वतः विविध गोष्टी करताना दिसत आहे आणि त्याची प्रत्येक कृती ही निसर्गातील कोणत्या ना कोणत्या घटकाशी संबंधित आहे. या प्रत्येक घटकाचा आपण विचार करूया. सर्वप्रथम आपण बघूया हवा. हवा हे नैसर्गिक संसाधन आहे. हवा हे संसाधन सर्वत्र विपुल प्रमाणात आढळते. हवा हे संसाधन कधीही कमी होत नाही. हवा अनेक वायूंचे मिश्रण असते. यामध्ये नायट्रोजन आहे, ऑक्सिजन, आर्गन, कार्बन डायऑक्साईड, इतर वायू आणि इतर पण घटक असतात. परंतु या वायूंचे प्रमाण कमी अधिक झाल्यास हवेच्या गुणवत्तेत बदल होऊ शकतो. मग या हवेचा आपण उपयोग कसा करून घेतो, त्याचे उपयोग काय आहेत ते बघूया. सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की पवनचक्कीच्या मदतीने हवेच्या वीज निर्मितीसाठी उपयोग होतो. हवेचा उपयोग सजीव शोषणासाठी करत असतो. हवेचा उपयोग ज्वलनासाठी पण होतो. तसेच वनस्पती हवेचा उपयोग अन्न निर्मितीसाठी करतात. म्हणून हवा एक नैसर्गिक संसाधन आहे. यानंतर बघूया आपण मृदा. विद्यार्थी मित्रांनो, मृदा निर्मिती प्रामुख्याने मूळ खडक, हवामान, जैविक घटक, जमिनीचा उतार आणि कालावधी या घटकावर अवलंबून असते. मृदा निर्मिती ही अत्यंत संथपणे होणारी प्रक्रिया आहे. परिपक्व मृदेच्या निर्मितीसाठी खूप मोठा काळ लागतो. साधारणपणे 2.5 सेमी जाडीचा मृदेचा थर तयार होण्यासाठी सुमारे 1000 वर्षाचा काळ लागू शकतो.
हवामान व खडकाच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या प्रदेशामध्ये निरनिराळ्या प्रकारची मृदा तयार होते. यामध्ये काळी मृदा, लाल मृदा आणि पांढरी मृदा. मग अशा या मृदेचा मानव कसा वापर करून घेतो, त्याचे उपयोग काय आहेत? मानवाच्या शेती व्यवसायामध्ये मृदा हे एक अत्यंत महत्वाचे नैसर्गिक संसाधन आहे. शेती करण्यासाठी मृदा आवश्यक आहे. मृदेचा थर नांगरून मानव जमीन कसतो व कसलेल्या जमिनीतून विविध प्रकारची पिके घेतो. या पिकांच्या उत्पन्नातून स्वतःची व आणि इतरांची अन्नाची गरज भागवत असतो. म्हणून मृदा हे एक नैसर्गिक संसाधन आहे. यानंतर बघूया पाणी. विद्यार्थी मित्रांनो, पाण्याला जीवन असे म्हणतात. सर्व सजीवांना जगण्यासाठी पाण्याची नितांत गरज असते. वनस्पतीतील मुळे सुद्धा जमिनीतील पाणी शोषून घेतात, म्हणजे वनस्पतींना सुद्धा पाणी आवश्यक आहे. पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. यापैकी काही पाणी वापरण्यायोग्य आहे आणि बरेचसे पाणी खारट आहे. म्हणजे वापरण्यायोग्य पाणी जो आहे तो अत्यल्प, म्हणजे 0.003% पाणी सर्व सजीव वापरू शकतात, तेवढे पाणी देखील सर्वांना पुरेसे आहे. आता या पाण्याचा आपण वापर कसा करतो, कोणत्या कोणत्या कामासाठी पाणी उपयोगात येते? या ठिकाणी बघा चित्रामध्ये अन्न शिजवण्यासाठी पाण्याचा वापर अन्न शिजवण्यासाठी केला जातो. तसेच भांडी धुण्यासाठी पण पाण्याचा वापर केला जातो. पाण्याचा वापर पिण्यासाठी केला जातो. शेतीसाठी पाण्याचा वापर केला जातो. कारखान्यांमध्ये सुद्धा पाण्याचा वापर केला जातो. पाण्याचा वापर साफसफाईसाठी केला जातो. मासेमारीसाठी सुद्धा पाण्याचा वापर केला जातो. कपडे धुण्यासाठी पाण्याचा वापर केला जातो. वैयक्तिक स्वच्छतेसाठी सुद्धा पाण्याचा वापर केला जातो. समुद्रातील पाण्याचा वापर मीठ तयार करण्यासाठी केला जातो. अशा प्रकारे मानव पाण्याचा वापर करून घेतो, पाण्याचा वापर करून आपली गरज भागवतो. म्हणून पाणी हे एक नैसर्गिक संसाधन आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर बघूया आपण वनस्पती. वनस्पतीचे स्थूलमानाने गवत, झुडूप, वृक्ष आणि वेली असे आपण वर्गीकरण करू शकतो.
गवतापैकी काही तृणांची लागवड करून पहिल्यांदा शेतीद्वारे धान्य मिळवण्याचा प्रयोग मानवाने केला. अन्नासाठी करावी लागणारी वणवण त्याला टाळता आली. त्यामुळे मानव एका ठिकाणी वस्ती करून राहू लागला. ज्यावेळी तो वस्ती करून राहू लागला त्यावेळी सिंधू नदी, नाईल नदी, युफ्रेटिस नदी व होयांगहो नदी या नद्यांच्या खोऱ्यामध्ये नागरी संस्कृती उदयास आली. विषुववृत्तापासून ध्रुवीय प्रदेशाकडे जर आपण गेलं किंवा तसा विचार केला तर या प्रदेशामध्ये विषुववृत्तीय सदाहरित वने, विषुववृत्तीय सदाहरित वने, पानझडी वने, उष्ण गवताळ प्रदेशातील वने, काटेरी वने, समशीतोष्ण गवताळ प्रदेशातील वने, रुंदपर्णी वने, सूचीपर्णी वने आणि टुंड्रा वन प्रदेशातील वने असे विविध प्रकारची वने आपल्याला आढळतील. या वनस्पतीवर अवलंबून असणारे अनेक प्राणी त्या वनांमध्ये वास्तव्य करतात आणि या प्राण्यांना खाणारे मांसाहारी प्राणी देखील वनामध्ये राहतात. वनस्पतीवर अवलंबून असणारे अनेक प्राणी व या प्राण्यांना खाणारे मांसाहारी प्राणी यामुळे वनप्रदेशात अनेक अन्न साखळ्या निर्माण होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, जसं भूपृष्ठावर वनस्पतीची वाढ होते तसं पाण्यामध्ये सुद्धा वनस्पतीची वाढ होते. लोकसंख्या वाढीचा विचार केल्यास भविष्यामध्ये मानवाला पाण्यातील वनस्पतीवर अधिक प्रमाणावर अवलंबून राहण्याची शक्यता आहे. तर अशा या वनस्पतीचे उपयोग काय आहेत? वनातून लाकूड मिळते आपल्याला, वनातील औषधी वनस्पतीपासून औषधी मिळवता येतात, वनस्पतीपासून विविध फळे मिळवता येतात, वनस्पतींपासून विविध फुले मिळवता येतात, वनस्पतीपासून विविध मसाल्यांचे पदार्थ मिळवता येतात. तसेच वनस्पतीपासून रबर उत्पादन करता येते, वनस्पतीपासून कागद निर्मिती पण करता येते, वनस्पतीपासून डिंक मिळवता येते. वनस्पतीचा उपयोग करून मानव आपली गरज भागवतो, म्हणून वनस्पती एक नैसर्गिक संसाधन आहे. यानंतर बघूया प्राणी. ढोबळमानाने प्राण्यांचे शाकाहारी प्राणी, गवत खाणारे आणि या प्राण्यांना खाणारे मांसाहारी प्राणी असे आपण वर्गीकरण करतो. तसेच मानव काही प्राण्यांचा वापर करण्यासाठी त्यांना आपल्या स्वतःजवळ ठेवतो, त्यांना पाळतो, म्हणून त्यांना आपण पाळीव प्राणी म्हणतो. हे काय पाळीव प्राण्यांची चित्रे या ठिकाणी दिसत आहेत. बैल आहे, गाय, कुत्रा, घोडा, कोंबड्या आहेत, म्हैस आहे, मांजर, शेळी, मेंढी, हत्तींचा पण आपण उपयोग करतो, त्यांना पाळतो. उंट आहे. ही काय पाळीव प्राण्यांची उदाहरणे आहेत. तर या प्राण्यांचा उपयोग कसा करून घेतो मानव, या प्राण्यांचा उपयोग करून आपली गरज कशी भागवतो ते बघूया. बघा या चित्रामध्ये काय दिसत आहे तुम्हाला, प्राण्यांचा वापर ओझे माल वाहून नेण्यासाठी केला जातो. प्राण्यांचा वापर शेती कामात सुद्धा केला जातो. प्राण्यांचा वापर प्रामुख्याने दूध मिळवण्यासाठी केला जातो. गाय असतील, म्हैस, शेळी याच्यापासून आपल्याला दूध मिळते. प्राण्यांचा वापर प्रवासासाठी सुद्धा केला जातो. घोड्यांचा वापर, त्यानंतर हत्तींचा वापर. पूर्वी युद्धांमध्ये सुद्धा प्राण्यांचा वापर केला जायचा. हत्ती असतील, त्यानंतर घोडे असतील, युद्धांमध्ये यांचा वापर केला जायचा. प्राण्यांचा वापर विविध खेळांमध्ये सुद्धा केला जातो. घोडेस्वारी खेळ आहे, या खेळांमध्ये घोड्यांचा वापर केला जातो. प्राण्यांपासून अंडी, मांस, कातडे इत्यादी उत्पादने मिळतात. अशा प्रकारे मानव प्राण्यांचा उपयोग करून आपली गरज भागवतो, म्हणून प्राणी हे एक नैसर्गिक संसाधन आहे. त्यानंतर बघूया खनिजे. खनिजे म्हणजे रासायनिक प्रक्रिया होऊन निसर्गतः तयार झालेले अजैविक पदार्थ असतात. ढोबळमानाने खनिजांचे धातू खनिजे आणि अधातू खनिजे असे वर्गीकरण करता येईल. धातू खनिजांमध्ये तांबे, सोने, बॉक्साइट, लोह अशी उदाहरणे देता येतील. अधातू खनिजांमध्ये कॅल्साइट, गंधक, गंधक आणि जिप्सम अशा प्रकारची उदाहरणे देता येतील. आता या खनिजांचा वापर मानव कसा करतो? धातू खनिजापासून विविध हत्यारे, भांडे, दागिने व इतर दैनंदिन वापरातील वस्तू तयार करण्यासाठी धातू खनिजांचा वापर होत असतो. अधातू खनिजापासून विविध रसायने तयार केले जातात, औषधी पण तयार केले जातात. औषधी तयार करण्यासाठी धातू खनिजांचा पण उपयोग केला जातो. अशा प्रकारे खनिजांचा उपयोग करून मानव आपली गरज भागवतो, म्हणून खनिजे नैसर्गिक संसाधन आहे. त्यानंतर बघूया जमीन.
या ठिकाणी बघा, मासेमारी सोडता इतर सर्व जे नैसर्गिक संसाधने मिळवण्याच्या कृती मानव जमिनीवरच करताना दिसत आहे. सजीवांची वाढ, वास्तव्य आणि मृत्यू हे सगळं जमिनीवरच होते. पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण 29% आहे आणि ही जमीन 7 भागांमध्ये विभागलेली आहे. त्यांना आपण खंड म्हणतो. त्याच्यामध्ये उत्तर अमेरिका खंड, दक्षिण America, Europe, Asia, Africa, Australia, Antarctica खंड या 7 खंडांमध्ये जमिनीचा भाग विभागलेला आहे. जमीन सगळीकडे सपाट व सारख्या उंचीची नसते. तिच्या उंच सकलपणामुळे विशिष्ट आकार प्राप्त होतात, त्यांना आपण भूरूपे म्हणतो. या ठिकाणी तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहेत पर्वत, खिंड, दरी, डोंगर, टेकडी, मैदान ही काही भूरूपे आहेत. जमिनीचा खडसाळपणा, तीव्र उतार, सपाट मैदाने, पर्वतीय व जंगलव्याप्त प्रदेश, नद्यांच्या खोरी, सागरी किनारे अशा विविध भौगोलिक परिस्थितीशी जुळवून घेत सर्व सजीव राहतात. मग या जमिनीचा उपयोग मानव स्थावर मालमत्ता म्हणून करतो. यामध्ये जागा खरेदी विक्री, बांधकाम करणे, व्यापारासाठी जागा मिळवणे व शेतीची जागा इत्यादी बाबींचा समावेश होतो. विद्यार्थी मित्रांनो, मानवाने त्याच्या बौद्धिक शक्तीच्या जोरावर अनेक संसाधने स्वतःसाठी वापरण्यास सुरुवात केली. आतापर्यंत आपण जे बघितलं, हवा, मृदा, मृदेचा वापर, पाण्याचा वापर, वनस्पतीपासून फळे मिळवणे असेल किंवा लाकूड मिळवणे असेल, त्यानंतर प्राण्यांचा वापर, खनिजांचा वापर आणि जमिनीचा वापर. परंतु लोकसंख्या वाढ व मानवाचा हव्यास या गोष्टीमुळे नैसर्गिक संसाधनाचा अतिरेकी वापर सुरू झाला आहे. जसे की बांधकाम करायचे असेल तर जंगले तोडावे लागत आहेत, म्हणजे जंगल नष्ट होत आहे, जे वनस्पती नष्ट होत आहे, त्यातूनच निसर्गाचा समतोल ढासळत आहे. कारखान्यामधून निघणारा धूर, वाहनांमधून निघणारा धूर यामुळे हवा प्रदूषित होत आहे, त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत चालला आहे. झाडे तोडल्यामुळे दुष्काळ, पूर येणे असे नैसर्गिक आपत्ती येत आहेत. त्या आपत्तीमुळे निसर्गाचा समतोल ढासळत आहे. याचाच अर्थ असा की निसर्गाचा समतोल व्यवस्थित राखायचा असेल तर मानवाला नैसर्गिक संसाधनाचा वापर आवश्यकतेनुसार व तारतम्याने करणे आवश्यक आहे. मानवाने कितीही प्रगती केली असली तरी शेवटी मानवाला नैसर्गिक संसाधनावरच अवलंबून राहण्याची आवश्यकता आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपण मृदा, हवा, वनस्पती, प्राणी, पाणी, खनिजे, जमीन अशा नैसर्गिक संसाधनांचा वापर करून मानव आपली गरज कशी भागवतो याचा अभ्यास केला. त्यानंतर मी तुम्हाला एक स्वाध्याय देणार आहे. हा स्वाध्याय असा आहे, तुमच्या घरातील वस्तू कोणकोणत्या धातूपासून बनलेल्या आहेत, वस्तू व धातूंची नावे अशी सारणी तयार करा. उदाहरण दिला या ठिकाणी, जसे की तवा आहे, तवा कशापासून बनते, लोखंड किंवा लोह. अशा प्रकारे तुम्हाला हा स्वाध्याय वहीमध्ये लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपण नैसर्गिक संसाधने, हवा, मृदा, वनस्पती, प्राणी, पाणी, खनिजे, जमीन या संसाधनांचा वापर करून मानव आपली गरज कशी भागवतो याविषयी आपण अभ्यास केला. मला पूर्ण विश्वास आहे हा पाठ तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल. स्क्रीनवरील जो स्वाध्याय तुम्ही वहीत लिहून घेतला आहे तो स्वाध्याय तुम्ही सोडवा आणि तुमच्या शाळेतील भूगोल शिकवणाऱ्या शिक्षकांना तो दाखवा. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे.
माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.